ही कथा एका व्यक्तीला आलेल्या मोठ्या संकटातून स्वामींनी कसे वाचवले याबद्दल आहे. अपघाताचे संकट आणि स्वामींची सुरक्षा कवच. सुधीर हा एक सेल्समन होता. त्याला कामासाठी नेहमी लांबचा प्रवास करावा लागत असे. तो स्वामी समर्थांचा खूप मोठा भक्त होता. घरातून निघण्यापूर्वी तो नेहमी स्वामींच्या फोटोसमोर उभा राहून प्रार्थना करत असे, स्वामी, माझ्यासोबत राहा आणि माझ्या प्रवासात कोणतीही अडचण येऊ नये. एके दिवशी सुधीर आपल्या गाडीने प्रवास करत होता. पाऊस खूप पडत होता आणि रस्ता निसरडा झाला होता. तो एका वळणावर आला असताना अचानक समोरून एक भरधाव वेगाने येणारा ट्रक दिसला. सुधीरने लगेच ब्रेक दाबला, पण गाडी त्याच्या नियंत्रणाबाहेर गेली. त्याला खात्री होती की आता गाडीचा अपघात होणार आणि त्याला काहीतरी गंभीर दुखापत होणार. त्याच क्षणी त्याला असे वाटले की कोणीतरी त्याच्या कानात "घाबरू नकोस, मी तुझ्यासोबत आहे" असे हळूच म्हटले. त्याला हे शब्द ऐकल्यावर थोडा धीर आला. त्याने डोळे मिटले आणि स्वामींचे नाव घेतले. जेव्हा त्याने डोळे उघडले तेव्हा त्याला आश्चर्य वाटले. त्याची गाडी रस्त्याच्या कडेला असलेल्या एका झाडाला घासून थांबली होती. त्याला काहीच झाले नव्हते. गाडीच्या काचेला आणि बाजूच्या भागाला थोडासा धक्का लागला होता, पण गाडी पूर्णपणे सुरक्षित होती. सर्वात महत्त्वाचे म्हणजे तो ट्रकही त्याला न धडकता पुढे निघून गेला होता. सुधीरला खात्री पटली की स्वामींनीच त्याला या अपघातातून वाचवले आहे. त्यांनीच त्याला सुरक्षित ठेवले होते. तो लगेच गाडीतून खाली उतरला आणि त्याने स्वामींना मनोमन नमस्कार केला. त्यानंतर तो गावातील स्वामींच्या मंदिरात गेला आणि त्यांनी स्वामींना मनोभावे साष्टांग नमस्कार घातला. त्याला हे कळून चुकले की जेव्हा आपण स्वामींवर पूर्ण विश्वास ठेवतो तेव्हा ते नेहमी आपल्या पाठीशी उभे राहतात आणि आपल्याला संकटातून वाचवतात.